राम कृष्ण हरि. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 363. वचने ही नाड न बोलते मुके खोड, दोही वेगळे ते हित, बोली अबोलणी नीत. अंधार प्रकाशी जाय दिवस पावे निशी, बीज पृथ्वीच्या पोटी तुका म्हणे दावी दृष्टी. अधिक बोलणे हे जसे वाईट तसे मुळीच न बोलणे हेही वाईटच, कारण त्यामुळे लोक त्याला मुका किंवा खोडसाळ म्हणतात. याकरिता या दोन्हीहून वेगळे असलेले जे परिमित बोलणे ते हितकारक आहे. ही बोलणे आणि न बोलणे यातील नीती आहे. सूर्योदयाच्या वेळी अंधकार प्रकाशात प्रविष्ट होतो व अस्तमानी दिवस रात्रीत प्रविष्ट होतो, पण दोन्ही काळात असणारा संधिकाळ सारखाच असून तो खरा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, बीज पृथ्वीच्या पोटात असते आणि त्यापासून वृक्षाची उत्पत्ती होते, पण बीज आणि वृक्ष या दोन्ही अवस्थात पृथ्वी मात्र सारखीच असते आणि ती शाश्वत आहे. या दोन दृष्टांतांप्रमाणे अधिक बोलणे व अगदीच न बोलणे या दोन्हींच्या संधीत असणारे परिमित बोलणे व्यवहारात व परमार्थात हितकारक असते. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.